मंडळी, महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या बारा दिवसानंतर अखेर महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळण्याची सायंकाळ उगवली. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह बावीस राज्यातील मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानाच्या मंचावर येत शपथ घेण्यास सुरुवात केली. सगळ्यांच्या नजरा फडणवीसांच्या तोंडून शपथेची पहिली ओळ ऐकण्यासाठी आतुर झाल्या होत्या. अखेर मी देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की या ओळी कानावर पडल्या आणि उपस्थितांसह हा सोहळा अनुभवणाऱ्या सगळ्यांचे डोळे उत्साहानं भरून गेले. फडणवीसांच्या शपथविधी सोहळ्याचं हे सगळं वातावरण आपण अनुभवलं, पण यंदाचा हा शपथविधी सोहळा अनेक अर्थानं वेगळा होता, कारण फडणवीसांनी मंचावर पाऊल ठेवताच हा शपथविधी विक्रमी ठरला. ज्यावेळी फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याचवेळी त्यांच्या नावावर अनोखे विक्रम नोंदवले गेले, ज्यानं हा शपथविधी खास ठरला. कुठले आहेत ते विक्रम, कसा पार पडला हा विक्रमी सोहळा, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, फडणवीसांनी महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर तीन राजकीय रेकॉर्ड नोंदवले गेले. यातील पहिला राजकीय रेकॉर्ड म्हणजे महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतरचा राजकीय इतिहास बघितला तर इतिहासात आतापर्यंत ज्या व्यक्तीनं उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आहे त्याला कधीही मुख्यमंत्री होण्याची संधी मिळालेली नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जे जे उपमुख्यमंत्री झाले त्यांना कधीही मुख्यमंत्री पदावर पोहोचता आलं नाही. परंतु हे रेकॉर्ड मोडीत काढत देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात याचा नवा पायंडा रोवला आहे. ते एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री होते. याआधी छगन भुजबळ, अजित पवार, आर आर पाटील, गोपीनाथ मुंडे यांच्यासह अनेक दिग्गज उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले, पण अद्याप मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सर्वात पहिल्यांदा नाशिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं होतं. त्यावेळी वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते. त्यांचा कार्यकाळ केवळ चार महिन्यांचा होता. तिरपुडे हे उपमुख्यमंत्री झाले, पण त्यांना पुढे कधीही मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली नाही. त्यानंतर सुंदरराव सोळंके हे उपमुख्यमंत्री झाले. त्यावेळी शरद पवार हे मुख्यमंत्री होते. सोळंकेंचा कार्यकाळ हा दोन वर्षांचा राहिला, परंतु त्यांच्या राजकीय कारकिर्दीत तेही कधी मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यांच्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली वसंतदादा पाटील पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यावेळी रामराव आदिक हे उपमुख्यमंत्री होते. त्यांनाही पुढे कधीच मुख्यमंत्री होण्याची संधी लाभली नाही. एकोणीसशे पंच्याण्णव साली पहिल्यांदा शिवसेना भाजप युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं. त्यावेळी आधी मनोहर जोशी आणि नंतर नारायण राणे हे दोन मुख्यमंत्री झाले. या दोघांच्याही मंत्रिमंडळात गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते. मुंडेंची मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा होती, पण त्यांना सुद्धा ही संधी मिळाली नाही. त्यांचा अपघाती मृत्यू झाला. त्यामुळं त्यांचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न अपूर्णच राहिलं. परंतु इथं एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे, ती म्हणजे जर गोपीनाथ मुंडे हयात असते तर कदाचित दोन हजार चौदा साली तेच फडणवीसांऐवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते. पण तसं झालं नाही. राज्यात सत्ता बदल झाला, युतीचं सरकार जाऊन आघाडीचं सरकार आलं. विलासराव देशमुख हे त्यावेळी मुख्यमंत्री झाले, तर छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले. भुजबळांना दोन वेळा उपमुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली, पण ते मुख्यमंत्री कधी होऊ शकले नाहीत. छगन भुजबळ यांच्यानंतर आर आर पाटील यांनीही उपमुख्यमंत्रीपद सांभाळलं. ते सलग चार वर्ष या पदावर होते, पण त्यांनाही मुख्यमंत्रीपदाला गवसणी घालता आलीच नाही.
आर आर पाटील यांच्यानंतर अजित पवार यांनी एकदा नाही तर जवळपास पाच वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री होण्याची अनेक वेळा अजित पवारांची इच्छा व्यक्त केली, पण त्यांना या पदावर काम करण्याची संधी काही मिळालीच नाही. पुढे एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. त्यांच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. त्यावेळी एक चर्चा सगळीकडेच होती, जो एकदा उपमुख्यमंत्री होतो तो परत मुख्यमंत्री होत नाही. मात्र हा समज देवेंद्र फडणवीस यांनी खोटा ठरवला. त्यांनी हा अनोखा विक्रम आपल्या नावे केला आणि सोबतच अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदी कायम राहण्याचा अनोखा विक्रम सुद्धा त्यांच्या नावे कायम ठेवला. यानंतर फडणवीसांच्या नेतृत्वात सलग तीन वेळा शंभरहून अधिक आमदार निवडून आणण्याचा विक्रम त्यांनी केला. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत तीन निवडणुका फडणवीस यांच्या नेतृत्वावर पार पडल्या. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत एकट्या भाजपचे एकशे बावीस आमदार निवडून आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे पाच आमदार निवडून आले. इथं भाजपची संख्या घटली, मात्र शंभरचा आकडा काही कमी झाला नाही. यानंतर यंदा म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे तब्बल एकशे बत्तीस आमदार निवडून आले. वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे सर्वाधिक आमदार असूनही दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला विरोधी पक्षात बसावं लागलं. तसंच जेव्हा दोन हजार बावीसमध्ये महायुतीचं सरकार आलं तेव्हा भाजपला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, तरीही एकशे पाच पैकी एकही आमदार भाजप सोडून गेला नाही. शरद पवारांनी सहा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोनशे शहाण्णव आमदार निवडून आणले, तर देवेंद्र फडणवीस यांनी केवळ तीन निवडणुकांमध्ये भाजपचे तीनशे एकोणसाठ आमदार निवडून आणले. विशेष म्हणजे राजकारणावर पकड असूनही पवारांना कधीच शंभर आमदार निवडून आणता आले नाहीत, परंतु फडणवीसांनी सलग तिसऱ्यांदा शंभर आमदार निवडून आणले. यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर झालेला पुढचा विक्रमही असाच खास आहे. देवेंद्र फडणवीस हे तीन वेळा मुख्यमंत्रीपद भूषवणारे पहिले नेते आहेत. दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बहात्तर तास म्हणजेच तीन दिवसांसाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते. त्यानंतर आज देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. विशेष म्हणजे शरद पवार यांच्यानंतर तीनदा मुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर नोंदवला गेला आहे. विशेष म्हणजे भाजपच्या विधिमंडळात पक्षनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमुखाने निवड केली गेली आणि त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सोपवण्यात आला. मुंबईच्या आझाद मैदानात हा सोहळा थाटामाटात पार पडला. दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असं हे महायुतीचं सरकार आता पुढच्या पाच वर्षात कशा पद्धतीनं काम करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मागील दोन वर्ष जरी राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी ते कशा पद्धतीनं तयार झालं, त्यात काय तडजोडी होत्या हे सगळं आपल्याला ठाऊक आहे. आज महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री भाजपचा आहे, त्यामुळं अर्थातच आता सगळे निर्णय हे भाजपच्या विचारातील असतील. मंत्रिमंडळ असो की अन्य काही निर्णय, यात भाजपचा वाटा हा सिंहाचा असणार आहे, यात काही दुमत नाही. सरकार कोसळण्याची कुठलीही शक्यता नाही. त्यामुळं दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस या दरम्यान महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री लाभले असले तरी पुढचे पाच वर्ष फडणवीसच मुख्यमंत्री राहतील अशी तरतूद भाजपनं करून ठेवली आहे. शिवाय भाजप आणि इतर घटक पक्षात मुख्यमंत्री पदावरून कुठलीच वाटाघाट झाल्याचं वृत्त समोर आलेलं नाही. त्यामुळं पुढील पाच वर्षांनंतर दुसऱ्यांदा पाच वर्ष मुख्यमंत्रीपदी कायम राहण्याचा विक्रम फडणवीस यांच्या नावावर होणार आहे. ही एक महत्त्वाची बाब आहे. अर्थात यासाठी त्यांना पाच वर्ष वाट बघावी लागणार आहे. एकंदरीतच या तीन विक्रमांमुळे फडणवीस यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. यानंतर होणारा मंत्रिमंडळ विस्तार, फडणवीस यांच्या कार्यकाळात होणारा विकास या बाबतीत आपण वेळोवेळी अपडेट घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या या एकूण शपथविधी सोहळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.